नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन वर्षानिमित्त राज्याचे नवनिर्वाचित मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील उर्फ आबा यांनी मंत्रालयात आपल्या खात्याचा पदभार स्वीकारला. या प्रसंगी मंत्रालयातील या खात्याचे अधिकारी, कर्मचारी व मित्रपरिवार, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यापूर्वी माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर तालुक्यातील विधानसभेवर निवडून आलेले अनिल भाईदास पाटील हे या खात्याचे मंत्री होते, परंतु त्यांची या मंत्रिमंडळात वर्णी लागली नाही. त्यांच्या जागी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे मकरंद पाटील उर्फ आबा यांची वर्णी लागली आहे. त्यांनी आज मंत्रालयातील कार्यालयात या खात्याचा पदभार स्वीकारला आहे. त्यांना पुढील कार्यास Khara Samna News चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या चॅनलवरील आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.